रब्बी हंगामातील हरभरा हे कडधान्य पीक शेतकऱ्यांसाठी आर्थिक तसेच शेतजमिनीचा पोत सुधारण्यासाठी खूप फायदेशीर आहे. प्रथिनांचे प्रमाण जास्त असल्यामुळे मानवी आहारातही हरभरा पिकाचं महत्त्व आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्नासाठी शेतकऱ्यांनी हरभरा पिकाचा वापर करावा, असं प्रतिपादन पंढरपूर येथील कडधान्य आणि तेलबिया पिके संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे प्रभारी अधिकारी डॉक्टर रमेश भदाणे यांनी केलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कडधान्य आणि तेलबिया पिके संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र पंढरपूर आणि उपविभागीय कृषी अधिकारी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर संशोधन केंद्रावर नुकताच कृषी महोत्सव 2026च्या अनुषंगानं पीक प्रात्यक्षिक, हरभरा दिवस आणि शिवार फेरी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. फुले कृषी महोत्सवाचे औचित्य साधून संशोधन केंद्रावर पीक प्रात्यक्षिक आणि शिवार फेरी आयोजित करण्यात आलेली होती. त्यानिमित्त डॉक्टर रमेश भदाणे यांनी परिसरातील उपस्थित शेतकऱ्यांना हरभरा, करडई, सूर्यफूल, गहू, ज्वारी, भुईमूग, चवळी, जवस इत्यादी रब्बी हंगामातील एकूण 59 वाणांची पीक प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना दाखवून त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं आहे. तसेच हरभरा पिकाचे सरासरी उत्पादन वाढीसाठी संशोधन केंद्रावर राबवण्यात आलेल्या हरभरा बीजोत्पादन कार्यक्रमाची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. या कार्यक्रमानिमित्त डॉक्टर नितीन रणशूर, सहयोगी संशोधन संचालक, सोलापूर यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये हरभरा उत्पादनातील समस्या आणि त्यावरील विद्यापीठामध्ये सुरू असलेले संशोधन तसेच आधुनिक शेतीमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मार्गदर्शन केलंय. डॉक्टर तानाजी वालकुंडे, कृषी विज्ञान केंद्र मोहोळ यांनी मुरघास तयार करण्याची पद्धत आणि वापर, डॉक्टर हितेंद्रसिंह राजपूत, करडई पैदासकार यांनी करडई आणि ज्वारी पिकाची लागवड तंत्रज्ञान, बाळासाहेब लांडगे, उपविभागीय कृषी अधिकारी पंढरपूर यांनी राज्य शासनाच्या शेती आणि शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांची माहिती दिली आहे. यावेळी श्री गणपत बागल, अध्यक्ष, शेतकरी शास्त्रज्ञ मंच आणि श्री अमोल रणदिवे, प्रगतिशील शेतकरी यांनी शेतकरी प्रतिनिधी म्हणून राहुरी कृषी कृषी विद्यापीठामार्फत शेतकऱ्यांसाठी झालेले संशोधनबद्दल समाधान व्यक्त केलं आहे व भविष्यामध्ये शेतकऱ्यांना गरज असलेल्या विषयांवर अजून संशोधन करण्याविषयी आवश्यकता व्यक्त केली आहे. रब्बी हंगामामध्ये 59 प्रकारच्या विविध वाणांचे पीक प्रात्यक्षिक, वेगवेगळ्या जातींमधील फरक एकाच वेळी या संशोधन केंद्रावर पाहून शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. सौ दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी सांगोला यांनी AI ॲपबद्दल माहिती दिली आहे व आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामचंद्र बनसोडे यांनी केले. यावेळी या संशोधन केंद्रावर कार्यरत कर्मचारी सर्वश्री लक्ष्मण नरोडे, विकास काळे, समाधान गवळी, संतोष होडगीकर, संतोष देशमुख, सोमनाथ वाघज यांनी योगदान दिलं आहे.